नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. आज टेंभुर्णी शहरामध्ये रणजित शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अ, भव्य अशा कुस्त्याचं आयोजन केलेलं आहे. याच्या संदर्भामध्ये आज आपण अ, विजय खटके यांच्याशी बातचीत करणार आहोत, जे की या कुस्तीचं अ, जे आयोजन केलेलं आहे त्यांनी, याच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की एकंदरीत या ठिकाणी जे काही कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीने याचं आयोजन नियोजन होत आहे आणि अ, दिवसभरामध्ये याचं काय शेड्यूल असणार आहे.
भावी आमदार रणजितभैया शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण टेंभुर्णीत अ, भव्य अ, कुस्त्याचे आयोजन केले आहे. त्यानिमित्त आता अ, बारा वाजल्यापासून तीन वाजस्तोवर कुस्त्या अ, इथं आलेल्या मुलांच्या नेमल्या जातील आणि पहिल्या पोस्टरवर पन्नास कुस्त्या नेमलेल्या आहेत. त्या पन्नास आणि हे दोन एकशे कुस्त्या अशा होतील आणि तीन वाजता मैदान चालू होईल. आणि अ, महाराष्ट्र केसरीचे अ, मुलं आहेत सिकंदर शेख, माऊली कोकाटे, गणेश जगताप, अ, सोनू कुमार, हर्षवर्धन सदगीर, अ, दादा शेळके असे मोठ्या मोठ्या आपण कुस्त्या अ, भावी आमदार रणजितभाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मंदा मैदान टेंभुर्णीत आयोजित केलेले आहे आज दोन मार्च.
अ, या जी कुस्ती आयोजित केलेल्या आहे, या कुस्त्याच्या संदर्भामध्ये अ, बक्षीस वितरण जे आहे ते कशा पद्धतीचं आहे? प्रथम बक्षीस, द्वितीय, तृतीय, ते कशा पद्धतीचं बक्षीस वितरण असणार आहे?
आपण पहिले शंभर रुपयापासून कुस्ती चालू केली आहे आणि लास्ट सिकंदर शेख यांची कुस्ती दोन लाख पंचावन्न हजार आहे, आ, पंचावन्न हजाराची आहे. दोन लाख, दीड लाख, लाख, पन्नास हजार, शंभर रुपयापासून दोन लाख पंचावन्न हजार पर्यंत कुस्त्या आहेत सगळ्या.
ओके, या कार्यक्रमासाठी अ, प्रमुख उपस्थिती म्हणून कोण येणार आहेत? प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमासाठी कोण कोण येणार आहे?
प्रमुख पाहुणे म्हणजे शुभ हस्ते आपले अं, कृषी मंत्री धनाजी मुंडे साहेब आहेत, आपले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, अं, बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत आहेत, अं, परिचारक मालक आहेत, अं, आम माजी आमदार राजन पाटील आहेत, अं, उत्तमराव जानकर आहेत, आपले अं, तालुक्याचे नेते अं, दादा आहेत, मामा आहेत आणि रणजित भैया आणि सोलापूर जिल्ह्यातले अजून विविध नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. तरी माढा तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातल्या कुस्ती प्रेमाने जास्तीत जास्त आज उपस्थित राहावे ही विनंती आणि कुस्त्यांचा मैदानाचा आनंद घ्यावा.
अ, आपल्यासोबत सचिन पवार आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, कशा पद्धतीने या कुस्त्यांचं जे आयोजन आहे या ठिकाणी केलं जात आहे?
आज या रणजितभैया शिंदे, माढा तालुक्याचे भावी आमदार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज टेंभुर्णी येथे जिजाऊ अ, मैदान या ठिकाणी भव्य अशा जंगी कुस्त्याचं मैदान आयोजित केलेलं आहे. सर्वप्रथम महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख व पंजाब अ, केसरी सोनू कुमार यांच्यामध्ये लढत होईल. या लढतीसाठी प्रथम पारितोषिक दोन लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये हे अ, विठ्ठलभाऊ ढवळे, उद्योगपती, समर्थ ग्रुप पुणे यांच्यामार्फत हे अ, झालेलं आहे. आणि त्यानंतर अ, माऊली कोकाटे व हर्षवर्धन सदगीर अशा अ, नेमलेल्या पन्नास कुस्त्या आणि आज दिवसभरात आता आम्ही बारा वाजल्यापासून अ, कुस्त्या नेमाला चालू करतोय. अशा दीडशे कुस्त्या, एकूण दोनशे कुस्त्यांचं आज या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
आज शनिवार दिनांक दोन माढा तालुक्याचे भावी आमदार आदरणीय रणजित भैया शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त टेंभुर्णी या ठिकाणी जंगी कुस्त्याचं मैदानाचं नियोजन दादांच्या आणि मामांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदचे सदस्य आदरणीय बंडू नाना, नागाभाऊ खटके, विजयभाऊ खटके, सोमनाथ आप्पा महाडिक आणि आमची बरीच सगळी संयोजक आयोजक कंपनी आम्ही हे आज मैदान आयोजित केलेलं आहे. तरी माढा तालुक्यातील माढा विधानसभा लोकसभा मतदारसंघातील लोकांना मैदानाला येण्यासाठी आम्ही विनंती करत आहे.
इकडे या की.
तरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. एक नंबरला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि सोनू कुमार दिल्ली अशी एक नंबरला कुस्ती आज या मैदानामध्ये होणार आहे. आणि दोन नंबरला पैलवान माऊली कोकाटे आणि गणेश जगताप यांची कुस्ती ठरलेली होती, परंतु गणेश जगताप यांना दुखापत झाल्यामुळे आज माऊली कोकाटे बरोबर महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर अशी अचानक होईना पण चांगली कुस्ती एक नंबरची बंडूनाना नागाभाऊ यांनी परत प्रयत्न करून ती कुस्ती चांगली जोडलेली आहे.
माऊली.
तर त्याच्या खालच्या कुस्त्या पण एक नंबरच्या तोडीतली जी पैलवान आहेत त्यांच्याच बरोबर लढत द्यायच्या जोडीतलीच पैलवान खाली कुस्त्या होणार आहेत. आणि साधारण पोस्टरवरच्या अशा नेमलेल्या मिळून पन्नास कुस्त्या आहेत. आणि आता दोन वाजता मैदान नेमाय चालू होऊन आता साधारण दीडशेच्या आसपास कुस्त्या नेमणार आहेत आम्ही. तरी सर्व कुस्ती शौकीनांनी हजर राहावे ही विनंती.
आज टेंभुर्णी ते रणजित भायाचा वाढदिवसानिमित्त जंगी कुस्त्याचे मैदान घेतलेलं आहे. तर आज शेवटची कुस्ती सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी हे जी होत आहे, तर सर्वांनी माढा तालुक्यात तमाम नागरिकांनी आज कुस्ती मैदानाला हजर राहावे.
सोलापूर जिल्ह्यातून एकूण किती संख्येनं पैलवान या ठिकाणी येत आहेत?
आज पैलवान आम्ही कुस्त्याच अशा जवळजवळ दोनशे ते अडीचशे पैलवानाच्या सगळ्या कुस्त्या होतील, पण त्यातनं आम्ही एकशे वीस एकशे तीस पोराच्या कुस्त्या नेमवलेल्याच आहेत. आणि आता इथं जवळजवळ शंभर दोनशे पोरं आलेले आहेत, आणखी येणार येणार आहेत. आता एक वाजल्यापासून कुस्त्या नेमायला चालू होणार आहेत.
सोलापूर जिल्ह्यातूनच फक्त पैलवान येत आहेत का इतर जिल्ह्यातून पण येत आहेत?
नाही नाही, अख्ख्या महाराष्ट्रातली आणि दुसऱ्या राज्यातलीही येणार आहेत. अख्ख्या महाराष्ट्रातली आहेत, महाराष्ट्र केसरी आहेत, दुसऱ्या महाराष्ट्रातलं आपलं ते अं, सोनू कुमार ती आपला ह्याचा आहे हरियाणाचा. अशा बाहेरच्या ह्याच्या पण कुस्त्या घेतलेल्या आहेत.
आज टेंभुर्णी शहरामध्ये आपल्या तालुक्याचे भावी आमदार आदरणीय रणजित भैया शिंदे, जिल्हा दूध संघाचे चेअरमन यांच्या वाढदिवसांचं औचित्य साधून आज आपण असं निकाली भव्य जंगी मैदान टेंभुर्णी शहरामध्ये करतोय. त्यामध्ये महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि सोनू कुमार हरियाणा केसरी यांची पहिली कुस्ती आहे.
हॅलो नागा बाबा,
दुसरी कुस्ती आपण काही कारणामुळे कॅन्सल झाली, माऊली कोकाटे आणि दुसरा त्याचा जोडीदार
त्याला म्हणलं या.
गणेश.
गणेश जगताप, परंतु त्याच्या जागेला आपण माऊली कोकाटे आणि सदगरची कुस्ती घेतलेली आहे. अशा आपण एकंदरीत पन्नास कुस्त्या पोस्टरवर घेतलेल्या आहेत, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या गटामध्ये मेडल मिळवलेले सगळे पैलवान आपण नेमण्याचं काम केलेलं आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र केसरी मैदान होतं त्याच धर्तीवर आपण त्याचा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून ग्रामीण भागातल्या खेळाडूंना एक प्रोत्साहन मिळावं, पालकांना चांगल्या खेळाडूंच्या कुस्त्या बघायला मिळाव्या आणि खऱ्या अर्थानं पुन्हा मर्दानी खेळ या महाराष्ट्रामध्ये चांगल्या नावारूपाला यावं, पैलवान आपल्या भागामध्ये तयार व्हावं, ह्या हेतून ही मैदान आपण घेतलेलं आहे. माझी सर्व माढा तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल, नव्हे तर महाराष्ट्रातल्या शिक्ष कुस्ती शौकीनांना माझी विनंती असणार आहे की आपण सगळ्या मंडळीनं या कुस्त्या बघण्यासाठी यावं अशी त्यांना विनंती असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माढा तालुक्याच्या वतीनं आम्ही सगळी मंडळी कुस्ती संयोजक आपण कुस्तीला हजर राहावं अशा प्रकारची आपण व्यवस्था करणार, जेणेकरून आपण सगळी व्यवस्था म्हणजे आखाडा असेल, बसण्याची व्यवस्था असेल, पिण्याची पाण्याची असेल, सगळ्या व्यवस्था पूर्ण आपल्या जवळजवळ झालेल्या आहे. मेडिकलची व्यवस्था केलेली आहे आपण. या सगळ्या व्यवस्था ज्या पद्धतीनं महाराष्ट्र केसरी लागते त्या पद्धतीने करण्याची भूमिका घेतलेली आहे. माझ्या माढा तालुक्यातल्या आदरणीय बबनदादा असतील, संजय मामा असतील आणि भैयासाहेब असतील यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना आपण आपली उपस्थिती प्रार्थना अशा प्रकारचं काम करावे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून अ, या ठिकाणी कोण कोण मान्यवर येणार आहेत?
आपल्या या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब येणार होते, पण काही कारणास्तव ती येणार नाहीत. आपल्या विभागाचे खासदार साहेब माननीय रणजितदादा निंबाळकर ही कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आदरणीय आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार बबनदादा शिंदे असतील, आदरणीय करमाळ्याचे जिल्हा सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय संजय मामा शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत हेही कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मंगळवेढ्याचे आमदार आदरणीय समाधान आवताडे ही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अजून आमचे या दोन चार दोघं तिघ जण अजून संपर्क चालू आहे, तीही या कार्यक्रमाला येतील आणि जास्तीत जास्त पाहुणे मंडळी या कार्यक्रमाला येणार आहेत. आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय दीपक आबा साळुंके ही सगळी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित पाहुणे म्हणून राहणार आहेत.
तर आपण पाहिलं की अ, रणजित शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त टेंभुर्णी शहरामध्ये भव्य अशा मैदानी कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे. या मर्दानी खेळाचं आयोजन केलेलं आहे आणि या खेळानिमित्त या खेळाच्या आयोजनासाठी या ठिकाणी विविध मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा अ, कुस्त्याचा खेळ जो आहे तो पार पडत आहे. वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा New Marathi.